ऑपरेशन सिंदूरमध्ये देशाच्या वीर सैनिकांचा सन्मान, बोरगाव मंजूमध्ये तिरंगा बाईक रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद. ऑपरेशन सिंदूरमध्ये भाग घेणाऱ्या देशाच्या वीर सैनिकांच्या सन्मानार्थ बोरगाव मंजू इथं भव्य तिरंगा बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलंय. या रॅलीचं नेतृत्व लोकप्रिय आमदार तथा भाजपा प्रदेश सरचिटणीस रणधीर भाऊ सावरकर यांनी केले. त्यांच्यासोबत अकोला लोकसभा खासदार अनुपजी धोत्रे, भाजपा जिल्हाध्यक्ष संतोष भाऊ शिवरकर, माजी सैनिक लालाजी गवई व मनोज तायडे यांची उपस्थिती होती. ही रॅली बोरगाव मंजू बस स्टँड, फरशी चौक, जयपूर बौद्ध विहार, भवानी माता मंदिर आणि सोपीनाथ महाराज मंदिर मार्गे काढण्यात आली. जैनपुरी चौकात फटाक्यांची आतषबाजी आणि पुष्पवृष्टी करत रॅलीचं जोरदार स्वागत करण्यात आले. यावेळी आमदार रणधीर सावरकर यांनी ऑपरेशन सिंदूर ही देशाच्या सुरक्षेसाठी उचललेली महत्त्वाचं पाऊल असल्याचं सांगत सैनिकांचं विशेष कौतुक केले. त्यांनी सांगितले की जोपर्यंत दहशतवाद्यांचा पूर्ण खात्मा होत नाही तोपर्यंत ऑपरेशन सिंदूर चालू राहणार आहे. पुलवामा हद्द हल्ल्यातील शहीदांसाठी देशवासियांच्या मनातील श्रद्धा आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली चाललेली कारवाई याबाबत त्यांनी गौरवोद्गार काढले. भाजपा जिल्हाध्यक्ष संतोष शिवरकर, उपाध्यक्ष शंकर वाकोडे, जिल्हा सरचिटणीस माधव मानकर, विवेकजी भरणे, अनिल गावंडे, जिल्हा सचिव मंडळ अध्यक्ष दक्षिण संजय कोरडे, मंडळ अध्यक्ष उत्तर प्रवीण हगवणे, तसेच माजी भाजपा तालुका सरचिटणीस पंकज वाडेवाले, जयकृष्ण ठोकळ, सुबोध गवई, संदीप सोनवणे, वैभव माहुरे, सा सागर तायडे, बंटी मांगे, संजय देशमुख, गजानन दिपके, सुहास सोनवणे, रामचंद्र उबाळे, संजय गावंडे अशा असंख्य नागरिकांनी तिरंगा रॅलीमध्ये सहभाग नोंदवला होता. सुरक्षा व्यवस्था म्हणून बोरगाव मंजू पोलीस ठाण्याचे ठाणेदार Anil Gopal, P S I Manoj Ugale, Narayan Shinde, Mahadev Patand, police कर्मचारी कुटे, महिला पोलीस कर्मचारी आणि इतर कर्मचारी यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. India news R seven साठी देवेंद्र वाडेवाले, बोरगाव मंजू.
आपले जिल्ह्याचे उपाध्यक्ष शंकररावजी, मंडळाचे दोन्ही नवनियुक्त अध्यक्ष प्रवीणजी आणि आमचे रामबाबू, उपस्थित माजी अध्यक्ष देवेंद्रजी, अनिल पाटील गावंडे, महेंद्रजी काळे, विशाल, बोरगावातील सर्व, अरे अनिल वरते ना ये नाही, सर्व मंडळी, दहीगाव परिसरातले सर्व लोक. आजची रॅली ही भारतीय जनता पक्षाचा उत्साह वाढवण्यासाठीची रॅली नाही आहे. बरेचदा कार्यक्रमामध्ये काय बोललं पाहिजे, किती बोललं पाहिजे याची बंधन असतात, तरी तुम्हाला मी सांगतो, युद्धजन्य परिस्थिती जी भारत देशावर आली होती एक महिना आधी, त्यानंतर युद्धबंदी झाली, त्याच्या विरोधकांनी टीकाही केली, परंतु युद्ध हे काही हिंदी रोमॅन्टिक पिक्चर नाही आहे. तो.